Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्याचे दुसऱ्या टप्प्याचे 15 दिवसांकरिता लॉकडाऊन राज्यात लागू केले होते, तेव्हा एक सानुग्रह मदत म्हणून रिक्षा चालकांना प्रत्येकी 1500 रुपये देण्याचे वचन दिले होते. ते अजूनपर्यंत कुणालाही मिळालेले नाही. 15 दिवसाचा लॉकडाऊन मात्र 45 दिवसाचा झाला. या काळात सर्वाधिक हाल अपेष्टा या रिक्षा चालकांच्या झाल्या, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. या सर्व रिक्षा चालकांची नोंद ही ग्रामपंचायत, नगरपालिका यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्तरावर घेऊन ती मदत वाटण्यात येणार होती. मात्र असे अजून कोणतेही नियोजन प्रशासनामार्फत दिसत नसल्याने प्रहारचे नेते बाळा जगताप यांच्या नेतृत्वात आर्वी शहरातील रिक्षा व्यावसायिकांनी नगरपालिकेवर रिक्षा मोर्चा काढत मदतीची खऱ्या अर्थाने गरज आहे हे अधोरेखित केले. त्या अनुषंगाने लवकरात लवकर या सामान्य कष्टकऱ्यांना आपण घोषित केल्याप्रमाणे सानुग्रह मदत द्यावी व नगरपालिका प्रशासनाने सुद्धा याची दखल घेऊन या मदतीसाठी शासन स्तरावर प्रयत्न करावे असे बाळा जगताप यांनी यावेळी सांगितले. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी विनायक मगर यांनी आपण काही रिक्षा चालकांचे नवे शासनाला पाठवले आहे, जे राहिले असतील त्या सर्वांचे नावे शासनाला पाठवून सर्वांना मदत मिळवून देऊ असे मुख्याधिकारी यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन थांबविण्यात आले. यावेळी जुम्मा शहा, माणिक बायबोले, सीताराम उपराटे, पुरुषोत्तम खोकले, इम्रान शहा, शंकर मडामे, शेख महफूज, कैलास मडामे, शेख सलीम, शेख इलियास, शेख हमीद, शेख हमीद, अशोक लोखंडे, शेख फिरोज, सुधाकर इत्यादी रिक्षा चालक तथा अरसलान खान, सुधीर जाचक, विक्रम भगत यांच्यासह प्रहारचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.